नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजणीची खमंग खुसखुशीत आणि अतिशय पोकळ आणि कमी तेलकट अशी चकली. चला तर मग बघूया त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. अगदी परफेक्ट अशी भाजणीची चकली कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. भाजणीची चकली बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती भाजणी. चला त्याचं परफेक्ट असं प्रमाण बघूयात. एक वाटी तांदूळ घ्यायचा, त्याच्या निम्मी हरभरा डाळ, हरभरा डाळीच्या निम्मी मूग डाळ, मूग डाळीच्या निम्मी उडीद डाळ, उडीद डाळी आहे तेवढेच पोहे आणि ह्याच्या निम्मे साबुदाणा, म्हणजे उडीद डाळीच्या निम्मे साबुदाणा घ्यायचे. त्यानंतर इथे साधारण पाच चमचे मी धने घेतलेत आणि दोन ते तीन चमचे जिरे घेतली आहे. म्हणजे जेवढे धने आहेत त्याच्या निम्मे तुम्ही जिरे घेऊ शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला हे सगळे जिन्नस छान भाजून घ्यायचे आहेत. सर्वात आधी तांदूळ मी इथे भाजायला घातला आहे. अगदी कमी गॅसवरती तांदूळ भाजायचा आहे, कुठेही भाजताना घाई करायची नाही आहे. जेवढं तुम्ही कमी गॅसवरती हे सगळे पदार्थ भाजचाल तेवढी तुमची भाजणी अतिशय खमंग अशी तयार होणार आहे. तांदूळ भाजत असताना तो भाजला आहे तो कसा ओळखायचा, ज्या वेळेला तुमचा तांदूळ पांढरा शुभ्र व्हायला सुरुवात होतो त्यावेळेला समजायचं की तांदूळ आपला भाजला गेला आहे. त्याला कुठेही लाल रंग येऊ द्यायचा नाही आहे. अगदी पांढरा शुभ्र असा तांदूळ भाजून काढायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये हरभरा डाळ घालणार आहोत. एक वाटी तांदूळ होता त्याला अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे. हे सगळं प्रमाण अगदी परफेक्ट अशी तुमची भाजणीची चकली तयार करून देतं. त्यामुळे भाजणीची चकली बनवत असताना या प्रमाणामध्येच बनवा, कुठेही चकली कडक होणार नाही किंवा वातट होणार नाही. अगदी परफेक्ट खुसखुशीत अशी चकली तयार होते. हरभरा डाळ एक दोन मिनटं मी भाजून घेतली. थोडासा त्याचा कलर बदल बदलला की आपण हरभरा डाळ काढून घ्यायची. आणि आता मूग डाळ घालूयात. मूग डाळही आपण अगदी खमंग अशी भाजून घेणार आहोत. भाजताना कुठेही घाई करायची नाही, गॅस तर अजिबात मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर पूर्ण भाजायचे, अगदी पूर्ण कमीही नाही आणि मोठाही नाही, मीडियम गॅसवरती ठेवायचा. कढई आपली छान गरम झाली की पुढचे जिन्नस अगदी पटपट भाजले जातात, त्याचा संपूर्ण कच्चापणा पण निघून जातो. तुम्ही बघू शकता मूग डाळीचा कलर छान असा बदलला गेला आहे, सोनेरी रंग आला आहे. आता आपण ही काढून घेऊयात. आता मूग डाळ काढून झाली की उडीद डाळ घालणार आहोत. मूग डाळीच्या निम्मी उडीद डाळ घेतली आहे. बरेच जणांना भाजणीची चकली बनवायला त्रास होतो किंवा ती चकली बिघडते, त्याच्यामध्ये थोडे छोटे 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 टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची भाजणीची चकली कधीही बिघडणार नाही, अगदी प्रत्येक वेळेस परफेक्ट अशीच तयार होईल. चला तर उडीदाची डाळ देखील आपली छान भाजली आहे, कलर छान बदलायला लागला आहे. आता हे देखील आपण काढून घेऊयात. चकली बनवत असताना तुम्ही आदल्या दिवशी भाजणी तयार करून ठेवा, दुसऱ्या दिवशी चकली करायला घ्या, म्हणजे एका दिवशी तुम्हाला खूप लोड येणार नाही किंवा खूप वेळही जाणार नाही. भाजणी भाजायला किमान पंधरा ते वीस मिनटं तरी लागतात. जेवढे तुम्ही छान वेळ देऊन भाजणी भाजचाल तेवढी तुमची भाजणी छान होणार आहे, पीठ तुमचं छान तयार होणार आहे.
पोह्याचा देखील इथे कलर छान बदलला आहे. आता पोहे देखील आपण काढून घेऊयात. अगदी जेवढी उडदाची डाळ होती तेवढ्याच प्रमाणामध्ये मी पोहे घेतलेत आणि त्याच्या ह्या दोन्हीच्या निम्म साबुदाणा घेतला.
भाजत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कढईमध्ये तुम्ही भाजणी भाजताय ती कढई अगदी जाड बुडाची घ्या, पातळ बुडाची घेऊ नका. पातळ बुडाची जर कढई असेल तर पदार्थ पटपट भाजला जातो आणि तो कच्चा राहतो. त्यामुळे नेहमी भाजताना जाड बुडाच्या कढईमध्येच भाजा.
चला, साबुदाणा देखील छान भाजला गेला आहे. साबुदाणा देखील भाजताना तो पांढरस झाला, पूर्ण त्याचा साबुदाण्याचा कलर चेंज होतो, ट्रान्सपरंट कलर असतो तो त्याचा पांढराच कलर होतो. पांढरा शुभ्र असा साबुदाणा झाला की तो काढून घ्यायचा. आणि आता धने आणि जिरे भाजून घेऊयात. धने देखील अगदी खमंग असे भाजून घ्यायचे. तुम्ही भाजणीमध्ये धने आणि जिरे न घालता पिठामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर घातली तरी देखील चालेल, पण याच्यामध्ये भाजून घातल्यामुळे पिठाच्या प्रत्येक कणामध्ये धने आणि जिरे जातात आणि पिठाला खूप छान असं खमंग चव येते. चला, धने आपले इथे भाजून झालेत. आता आपण जिरे भाजून घेऊयात. जिरे देखील एक दोनच मिनटं फक्त आपण भाजून घेणार आहे. धने आणि जिऱ्यामुळं खूप छान असं चव येते आपल्या चकलीला. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठामध्ये घातलं तरी देखील चालेल. चला, आता आपले सगळे जिन्नस भाजून झालेत. गॅस मी इथे बंद केला आहे. आता ही आपली संपूर्ण भाजणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता सगळे पदार्थ आपले छान खमंग असे भाजले गेलेत. आता हे सगळे पदार्थ मी मिक्स करते. हे थंड करून गिरणीमध्ये दळून घेऊयात. जर तुमच्याकडे घरी छोटी गिरण असेल त्याच्यामध्ये दळलं तरी देखील चालेल. एक नंबर चाळणीने दळा, म्हणजे खूप बारीकही पीठ येणार नाही. अगदी थोडंसं सरभरीत असं पीठ ठेवायचं, खूप गव्हाच्या पिठासारखं बारीक पीठ घ्यायचं नाही. किंवा मोठे गिरणवरून दळून आणलं तरी देखील चालेल. या सगळ्या प्रमाणामध्ये आपले एक किलोचं पीठ तयार झाले. तर यासाठी मी ओवा, तीळ, मीठ आणि लाल तिखट घेतले. बाकीचं कोणताही मसाला मी घेतला नाही आहे. त्याचबरोबर मी इथे पाणी उकळायला ठेवले. भाजणीची चकली बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पीठ मळणं. त्यासाठी आपल्याला कडकडीत गरम असं पाणी हवं आहे. त्याचबरोबर पिठामध्ये घालायला मोहनही कडकडीत गरम असं हवं आहे. पाणी गरम करून झाले. आता मी इथे मोहन गरम करायला ठेवते, म्हणजेच तेल. या एक किलो पिठामधून मी एक पावशेर पीठ बाजूला काढते आणि तीन पावशेर पिठाची चकली बनवते. तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवू शकता, अर्धा किलो किंवा एक पावशेर, तीन पावशेर किंवा पूर्ण एक किलोची, जेवढी तुम्हाला गरज आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवा. आता याच्यामध्ये मी एक चमचा ओवा घातला आहे, दीड चमचे लाल तिखट घातले, दीड ते पावणे दोन चमचे मीठ घातले चवीप्रमाणे आणि साधारण तीन चमचे मी तीळ घातलेत. चला, हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये मोहन घालणार आहोत आपण. मोहन घालत असताना नेहमी प्रमाणामध्ये घालायचं आहे. एक पावशेर पिठासाठी दीड चमचा तेल घालायचं आहे. या प्रमाणानुसार मी तीन पावशेरसाठी साडेचार ते पाच चमचे मी इथे तेल घेतले. पोह्याच्या चमच्याने मोजून तेल घ्या आणि नंतर गरम करा, किंवा गरम करून अशा पद्धतीने तुम्ही अंदाजाने घेतलं तरी देखील चालेल.
या प्रमाणामध्ये जर तुम्ही तेल घातलं तर तुमची चकली परफेक्ट अशी होईल, खमंग होईल, आतून पोकळ होईल. जर तुमचं मोहन जास्त पडलं तर चकली तुमची तेलामध्ये टाकल्याबरोबर विरघळू शकते किंवा ते मोहन जर कमी पडलं तर ती चकली आतून पोकळ होत नाही. त्यामुळं मोहन अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घाला. त्यानंतर ते हाताने अशा पद्धतीने चोळून घ्या. गरम तेल हाताला भाजेल त्यामुळं तेलावरती पीठ टाकत टाकत हाताला हात लावा आणि गरम असतानाच ते सगळ्या पिठाला चोळून घ्या, जेणेकरून संपूर्ण पिठाला आपलं मोहन लागेल. अशा पद्धतीने तुम्ही छान मिक्स करून घ्या. आता आपण हे सगळं पीठ मळून घेऊयात. मोहन छान लावून झाले. आता आपण पीठ मळायला घेऊयात. आपलं हे कडकडीत गरम झालेलं पाणी आहे, त्याला हात लावणं शक्य नाही आहे, त्यामुळे वाटीच्या साहाय्याने पाणी घाला. सगळ्यात आधी मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं. त्यानंतर परत एकदा मी अर्धी वाटी पाणी घालते. पाणी घालायची कुठेही घाई करायची नाही, कारण चकलीचं पीठ हे आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. कणकेच्या चपातीच्या कणकेसारखं पातळ करायचं नसतं, त्याच्यामुळे अगदी अंदाज घेत घेत पाणी घाला. आणि सगळ्यात आधीचा जो पहिला जो डो तयार करायचा आहे तो आपल्याला रफली घट्ट असं तयार करायचा आहे. हे पीठ आपल्याला दोन स्टेपमध्ये मळायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला एक घट्टसर असा फक्त एकत्र बाइंडिंग येईल असा गोळा तयार करून ठेवायचा आहे, जेणेकरून गरम पिठामुळे पीठ फुगायला मदत होते. एक पाच मिनिटाचा आपण ह्याला रेस्ट देणार आहोत, पण त्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आणि मग ह्याला रेस्ट द्यायची आहे. आणि सेकंड स्टेप आहे ती आपण चकली करायच्या अगोदर त्याला खूप छान मळून घ्यायचं आहे ती आहे. तर पहिली स्टेप आपली इथं कंप्लीट झाली आहे. आपण याचा रफली असा घट्ट डो तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय अजिबात त्याला एक स्टे एकसारखं स्ट्रक्चर आलेलं नाही आहे. फक्त ह्याला आपण गरम पाणी लावून एकत्र करून ठेवलं आहे. आता याला एक पाच मिनटं आपण झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण आपला साचा तयार करून घेऊयात. सगळ्यात आधी सोऱ्याला तेल लावून घेऊयात. तेल स्वच्छ धुवून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर याला तेल लावायचं. प्लेटला दोन्ही बाजूने तेल लावून घेऊयात आणि त्यानंतर आतल्या बाजूला देखील. भाजणीची चकली ही महिनाभर टिकते, पण ती करायला थोडीशी ट्रिकी आहे, थोडीशी अवघड आहे असं सगळ्यांना वाटतं. तुम्ही स्टेप बाय स्टेप जर ती केली तर अगदी सोपा असा हा पदार्थ आहे. खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत लागतो. घरातल्या लहान मुलांना तर खूपच आवडते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक स्टेप वाईज लक्ष देऊन ही चकली करा. तुमची चकली कधीही बिघडणार नाही. अगदी प्रत्येक वेळेस परफेक्ट अशीच ती तयार होईल. चला इथे सोऱ्याला तेल लावून झाले. तेल लावल्यानंतर प्लेट ठेवताना जी रफ बाजू आहे प्लेटची ती वरती घ्यायची आणि गुळगुळीत बाजू खाली ठेवायची, जेणेकरून काटे छान पडतात चकलीला. खालच्या बाजूने रिंग छान बसवून घ्यायची पॅक. आणि आता हा सोऱ्या आपण बाजूला ठेवू आणि आपलं पीठ बघूयात. पाच मिनटं झालेली आहेत. पीठ आपलं आता मळायला घेऊयात. पाणी मी परत एकदा थोडंसं गरम करून घेतलं आहे, कारण ते थंड झालं होतं. दुसऱ्यांदा मळताना देखील आपल्याला पाणी गरमच हवं आहे. जेवढं आपल्या हाताला टेम्परेचर सहन होईल तेवढ्या प्रमाणामध्ये. राहिलेलं पीठ मी झाकून ठेवले. जर ते झाकून नाही ठेवलं तर ड्राय पडतं, त्यामुळं कंपल्सरी ते झाकून ठेवा. आणि भाकरीचं पीठ ज्या पद्धतीने आपण छान मळून मळून घेतो अगदी त्याहीपेक्षा चांगलं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनटं छान मी हे पीठ आता मळून घेते.
जेवढं तुम्ही पीठ छान मळचाल तेवढी तुमची चकली छान येईल. ती कुठेही वेढा घालताना तुटणार नाही किंवा तळताना देखील तुटणार नाही. जर तुमची चकली करताना तुटत असेल तर समजायचं की पीठ तुमचं छान मळलं गेलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकताय मी थोडं थोडं पाणी लावून घेते, हाताला पाणी लावून घेते. एकदम पाणी वत वाटीने किंवा फुलपात्राने या स्टेजला ओतायचं नाही आहे, हाताच्या साह्यानेच पाणी घ्यायचं आहे. चला अगदी गुळगुळीत असा हा उंडा मी तयार करून घेतला आहे. त्याला असं राऊंड शेपमध्ये करून घ्यायचं, उभट आकारामध्ये करून घ्यायचं, जेणेकरून हवा त्याच्यामध्ये जात नाही. जर मध्ये हवा गेली सोऱ्यामध्ये तर चकली आपली तुटते. तर मध्ये हवा जाऊ नये म्हणून सिलेंडर शेपमध्ये डो तयार करायचा आणि नंतर तो भरायचा. तर वरूनही पूर्ण व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. आणि आता आपण चकल्या पाडायला घेऊयात. आता मी याच ताटामध्ये चकल्या पाडते. चकली आपली जराही खाली चिटकत नाही. पण जर तुम्हाला चकली चिटकेल अशी भीती असेल तर तुम्ही पोळपाटावरती किंवा चॉपिंग बोर्डवरती पाडल्या तरी देखील चालेल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हात थोडासा वरती धरायचा आणि त्यानंतर सोरा आपला गोल फिरवत फिरवत चकली करायची, जेणेकरून सगळ्या तारा एकसारख्या अशा पडतील आणि गोलाकार यायला मदत होईल. त्यानंतर शेवटचं आणि आतलं सुरुवातीचं टोक जोडून घ्यायचं, ज्यामुळे चकली तेलात सोडल्यानंतर सुटत नाही. अशा पद्धतीने बाकीच्या देखील चकल्या मी पाडून घेते. तुम्ही बघू शकताय चकली आपली कुठेही तुटत नाहीये. पीठ आपलं अतिशय छान असं मळलं गेलंय. तुमचं पीठ छान मळलं गेलं नसेल तर या स्टेजला चकली तुटायला सुरुवात होते. जर असं झालं तर परत एकदा पीठ काढ बाहेर काढायचं, छान गरम पाण्याच्या हाताने मळून मळून घ्यायचं आणि परत एकदा सोयऱ्यामध्ये भरून ती चकली पाडून घ्या. चला आता अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या इथे करून घेते. आणि तेल देखील मी एका बाजूला गरम करायला ठेवले, तेलही तोपर्यंत गरम होते. एकदम जास्त चकल्या करून ठेवायच्या नाहीत. जर तुम्ही जास्त चकल्या करून ठेवल्या तर त्या सुकतात आणि ड्राय पडतात, त्यामुळे देखील चकली तुटू शकते. चकलीचा वेढा करत असताना तो खूप मोठाही नाही आणि खूप बारीकही नाही, मीडियम अशा आकारामध्ये करायचा, जेणेकरून ती दिसायला देखील आकर्षक अशी दिसते. चला आता ह्या सगळ्या चकल्या माझ्या चार तयार झाल्यात. आपण आता तळायला घेऊयात. तेल इथं मी तापवून घेतलंय. तेल अगदी खूप कडकडीत गरमही नाही करायचं आणि खूप थंडही नाही ठेवायचं. तेल चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा तुकडा टाकून बघायचा. तो खाली गेल्याबरोबर लगेच माघारी बुडबुडे घेत वरती आला की समजायचं तेल आपलं परफेक्ट असं झालेलं आहे, तापलेलं आहे. चला आता ह्या तेलामध्ये चकल्या सोडून घ्यायच्या. मी एका वेळेस दोनच चकल्या सोडते. एका वेळेस खूप चकल्या सोडू नका. जर तुम्ही तेलामध्ये जास्त चकल्या सोडत असाल तर तेलाचं टेम्परेचर पूर्ण लो होतं आणि त्यानंतर आपली चकली भुसभुशीत अशी होते, अगदी विरघळायला लागते. त्यामुळे तेलामध्ये कमीत कमी चकल्या सोडूनच चकली तळा. जर तुमचं प्रमाण खूप जास्त असेल तेलाचं तर तुम्ही एका वेळेस जास्तीत जास्त चार ते पाच चकल्या तळू तळू शकता, त्यापेक्षा जास्त चकल्या सोडू नका. चला इथे एका चकलीने थोडासा मी आकार धरला की दुसरी चकली सोडली आहे.
आता चकली तळत असताना पहिल्यांदा वरचे बुडबुडे कमी झाले की पलटी करायचं आणि त्यानंतर चकली मंद गॅसवरती उलटी पलटी करत तळून घ्यायची. सुरुवातीचे बुडबुडे खूप जास्त असतात. ज्या वेळेला चकली आतून थोडीशी पचली जाते त्यावेळेला बुडबुडे कमी होतात. त्यामुळे चकली पलटायची कुठेही घाई करायची नाही. ज्या वेळेला थोडेसे बुडबुडे कमी होतील त्यावेळेला तुम्ही त्याला पलटी करा. आणि शेवटी चकली पूर्ण ज्या वेळेला तळली जाते त्यावेळेला चकलीवरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले असतात. चकली पूर्ण तळाला जाऊन बसते त्यावेळेला आपण चकली काढू शकतो. पण तोपर्यंत अधूनमधून पलटी करत करत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चकली खाली बसायला सुरुवात झाली आहे आणि बुडबुडे देखील पूर्ण कमी व्हायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ चकली आपली भाज तळली गेली आहे पूर्णपणे. आतून देखील खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. याच्यापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही तेलात ठेवली तर चकलीचा कलर डार्क यायला सुरुवात होतो आणि चकली आपली जास्त तेलकट होते. दोन्ही चकल्या अगदी परफेक्ट अशा तळल्या गेल्यात. तुम्ही बघू शकता बुडबुडे पूर्ण कमी झालेत आणि चकली खाली बसायला सुरुवात झाली आहे. याच रंगावरती मी आता चकली काढून घेते आणि अजिबातही तेलकट होत नाही. अगदी कमीत कमी तेल त्याला लागतं आणि कमी तेलामध्येच तळली देखील जाते. चला आता पुढची चकली सोडून घेऊयात. आता मी एक चकली तुम्हाला तळून दाखवते. ज्यावेळेला तुम्ही तेल कमी घेता आणि एक एक करत चकली तळता त्यावेळेला ती चकली खूप छान अशी तळली जाते. भाजणीची चकली बनवत असताना किंवा इतर कोणतीही चकली बनवत असताना ह्या दोन तीन टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची परफेक्ट अशी चकली तयार होईल. चकली कधीही बिघडणार नाही, लूज पडणार नाही किंवा तेलात विरघळणार नाही. तेलात विरघळायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मोहन जास्त पडणं किंवा तेलाचं टेम्परेचर लो असणं, ही दोनच कारणं असतात. त्यामुळे चकली तुमची तेलामध्ये विरघळते. तुम्ही बघू शकता बुडबुडे पूर्ण चकलीवरचे कमी झालेत. आता मी ही चकली काढून घेते आणि तुम्हाला दाखवते देखील, अजिबातही तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता आत्ताच चकलीवरचं पूर्ण तेल निथळायला सुरुवात झाली. चकली तेलातून काढत असताना देखील एक दोन मिनटं ती काढून घ्यायची आणि मग काढायची. तुम्ही बघा बोटाला अजिबातही तेल लागत नाही आहे. अतिशय खमंग अशा सर्व चकल्या मी त्या तळून घेतल्यात. कलरही खूप सुंदर असा आलाय. हातामध्ये क्रश करत असताना अगदी सहज अलगद त्या तुटतायत आणि आतूनही तेवढ्याच पोकळ झाल्यात. बाहेरून अगदी कमी तेलकट, आतून पोकळ आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही भाजणीची चकली तयार होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर.